नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याचे बाजारभाव वाढलेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरपूर धुळे या ठिकाणी अवकालेले एकोणपन्नास क्विंटल जास्तीत दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जाते हायब्रिड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले एक हजार न अकराशे क्विंटल जास्तीचा दर आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी जास्ती दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अंबेजोगाई बीड या ठिकाणी अवकालेले दहा क्विंटल जास्ती दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती औसा लातूर या ठिकाणी अवकालेले तेहतीस क्विंटल जास्ती दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कळंब धाराशिव या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार दोनशे एकावन्न रुपये.